फोन फोन बी नाही होत का?
मला काहीच होत नाही.
बाई ना, माले तर निसताच कोथमेरा कोथमेरा ताप येस.
तुम्ही तडे झोपा, मी आडे झोपसू.
ऐकत जाय म्हणत.
नाही, नाही.
झोपट कामा. झोपा, झोपा, झोपा रे. झोपा, झोपा, झोपा रे. आम्ही बी झोपा, तुम्ही नका झोपा, तुम्ही निसता देखा रे. गबऱ्या ये चाले. तू जास का तुनी गौरी चंदू मी?
काय पाहिजे तुले? गटे, गटेली जायले कोणीतरी. खुटा पडेले, खुटा का?
आई काही बजेट नाही बसू देणार गड्या.
आतेनी वा तुन बाई रांड.
हा, झोप मध्ये. अरे. इकडे पाहिले. साल्या हरामखोर, साल्या चोर आहे तो, हा?
हो, तुझी माय.
का रे? बाई कोण आहे तुझी?
आपा माझी बायको आहे.
शांत बस. बाई, तुम्ही बोला.
आपा माझा नवरा आहे.
बाई मस्त बोलते.
मस्त बोलते.
आपा म्हणे बायको आहे.
शांत बस.
आपा माझा नवरा आहे.
छान बोलते बाई, छान.
हा, जप मारायला छान बोलते.
ही पुणा सिटी, ह्या ठिकाणी रात्री 12 वाजेला चोर लोक येतात. जर चोर आले, तुला मारून टाकतील, तुझ्या बायकोला घेऊन जातील, तुझ्या बायकोवर बलात्कार करतील. या.
का व पुन्हा बेकार आहे.
काय करते?
तुले मार टाकती आणि मनवर बलात्कार करती.
अरे उलटा रे काका, तसं नाही. तुझा मर्डर त्या बाईला.
असं? सगळं चांगलं पण हो, लय बेकार आहे. मग आपा.
तुम्ही एक काम करा, आपल्या घरी चला.
हो, चालेल.
चालतं ना?
हो.
चला आपल्या घरी.